जयदेचे राजे राजवांचे राज्य दिव्याचे राजे मोबा राजे, राजे।, राजे, राजे ही या ठिकाणी होती पण राज्य हे कधी हुसांचं राज्य झालं नाही हे सामान्यांची सेवा करणाऱ्यांचं राज्य हे जयतेचं राज्य हे हिंदवीचं राज्य ही भूमिका घेऊन जनतेच्यासाठी हे जनशक्ती उभं करणं

आज निय लोक आहेत लोकांच्या थोडा यासाठी सुरुवात करण्याची प्रेरणा देणारी आणि माझी खात्री आहे की प्रेरणा देण्याच्या नंतर तुम्हा सगळ्यांच्या कष्टातून शहरातून त्यागातून ही देशवाई काही नाही महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर जनतेच्या साठी आणि सामान्य माणसाचे शक्य नाही येईल याची मला खात्री आहे आणि म्हणून आज या ऐतिहासिक भूमिकेला म्हणून आले चाललं गेलं त्यामुळे आपण आगी जाऊ इथून आपण प्रेरणा घेऊ आणि जो आदर्श होता छत्रपतींचा तो निर्देशावरून राजू जनतेची सेवा करू शक्तीशाली महाराष्ट्र एवढा सांगतो आणि या नव्या अवसरात स्वागत प्रकार मान करून मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि मागे त्यांच्या असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा